ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कवठेसार विद्या मंदिरात स्वागत कमानीचे अनावरण. कैलासवासी आप्पासाहेब पाटील यांचे कार्य आदर्शवत. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. विद्यामंदिर कवठेसार येथे बांधण्यात आलेल्या आदर्श शिक्षक कैलासवासी आप्पासाहेब बा पाटील प्रवेशद्वार व स्वागत कमान अनावरणाचा कार्यक्रम थाटामाटात पार पडला. स्वागत कमानीचे उद्घाटन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते पार पडले. अध्यक्षस्थानी प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष रविकुमार पाटील हे होते. यावेळी प्रबोधनकार व सुप्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचे व्याख्यानाचं आयोजन केलं होतं.
यावेळी बोलताना यड्रावकर म्हणाले, आदर्श शिक्षक कैलासवासी आप्पासाहेब पाटील यांचे शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रातील कार्य आदर्शवत होते आणि त्यांचा मुलगा ओमकार व मुलगी भूमी यांनी त्यांचे आदर्शवत कार्य या प्रवेशद्वार व स्वागत कमानीच्या उभारणीतून कायम राखले आहे. यावेळी प्रबोधनकार वसंत हंकारे, माजी उपसरपंच जनगोंडा पाटील, भूमी मगदूम यांनी मनोगत व्यक्त केलं. स्वागत व प्रास्ताविक सरपंच पोपट भोकरे, सूत्रसंचालन महेश घोटणे, आभार बाबासो माने यांनी मानले. कार्यक्रमाला जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, संजय नांदणे, काशिम मुल्लानी, राहुल बंडगर, हातकणंगलेचे बांधकाम विभागाचे उपअभियंता MR. Patil, Amarnath Swami, Ranjit Patil, Sunil Edke, Santosh Koli आदी मान्यवर आणि दादा नाना भोकरे हायस्कूल व विद्यामंदिर कवठेसारचे विद्यार्थी, शिक्षक, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.